महाराष्ट्रात सध्या जनावरांमध्ये या आजाराचा मोठा प्रादुर्भाव वाढतोय. हा आजार एका प्रकारच्या व्हायरसमुळे होतो, ज्याला लम्पी स्किन डिसीज व्हायरस म्हणतात. हा दुग्धजन्य प्राण्यांसाठी एक प्राणघातक आजार आहे. एक जनावर आजारी पडलं की संपूर्ण गोठा धोक्यात येतो. म्हणून पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे लक्षणं दिसताच त्या जनावराला इतरांपासून वेगळं ठेवा. लसीकरण हे अत्यंत महत्वाचं आहे. राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाकडून मोफत लसीकरण मोहीम राबवली जाते. लस घेतलेल्या जनावरांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. गोठा स्वच्छ आणि कोरडा ठेवा. माशा, डास आणि टिकल्स यांचं नियंत्रण करा. नैसर्गिक कीटकनाशकांच्या फवारणीसाठी वापर करा. आणि जर आपल्या जनावरांमध्ये ही लक्षणं दिसत असतील तर तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. स्वतः औषध कुठलंही देऊ नका, कारण चुकीचा उपचार जनावरांचा जीव देखील घेऊ शकतं. शेतकऱ्यांनो, जनावर म्हणजे आपल्या कुटुंबाचा एक भाग असतो. त्यांची वेळेवर काळजी घेतली तर लाखोंचं नुकसान टाळता येतं.